कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रायगडमध्ये घनकचऱ्याची समस्या बिकट, वाढत्या नागरिकीकरणामुळे घनकचऱ्यात वाढ. रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदर अतिक्रमणमुक्त, बंदरावर होणार 39 कोटींची विकास कामे. मुंबई गोवा महामार्गावर रिक्षाचा अपघात, अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी. आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा वाढदिवस साजरा, आर्टिस्ट सुमन दाभोळकर यांनी साकारले स्टोन आर्ट. पाहुयात सविस्तर वृत्त. औद्योगिकरण त्याचबरोबर पर्यटन स्थळे यामुळे रायगड जिल्ह्याचं महत्त्व वाढत आहे. जिल्ह्यात कचरा विघटन, सांडपाणी समस्या गडद होऊ लागली आहे. घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी डम्पिंग ग्राउंड नसल्यानं ही समस्या भविष्यात अधिक गडद होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात 10 नगर परिषद, 6 नगरपंचायत आणि 809 ग्रामपंचायत आहेत. नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रात दिवसेंदिवस नवीन बांधकामे होत आहेत. शहरासह बाजूच्या ग्रामपंचायतींमध्ये बांधकाम क्षेत्र वाढत आहे. मोठमोठ्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. मात्र बांधकाम करत असताना सांडपाणी वाहून नेण्यासाठी गटारे बांधण्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कोणतीही उपाययोजना बांधकाम व्यावसायिक करताना दिसत नाहीत. प्रशासनाने यात वेळीच लक्ष घातले नाही तर भविष्यात गंभीर समस्येला सामोरे जाण्याची वेळ येणार आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराजेश्वर मंदिराच्या संवर्धनासाठी पुरेसा निधी मिळावा अशी मागणी हिंदू जनजागृती समिती आणि मंदिर महासंघानं केल्यानंतर शिवराजेश्वर मंदिराला भरघोस असा निधी दिला जाईल याबाबतची घोषणा लवकरच केली जाईल अशी प्रतिक्रिया nitesh rane यांनी दिली आहे. पाहुयात.
ते रास्त मागणी आहे, कारण का वर्षानुवर्ष निधी वाढलेला नाही आहे. आता त्या मागणीला समजून घेणाऱ्यापैकी सत्तेमध्ये आलेले आहेत. भरघोस अशी निधी त्यांना दिली जाईल आणि त्याबद्दल अधिकृत घोषणा लवकरच केली जाईल.
सध्या कोकणात पक्षबदलाचे सत्र सुरू आहेत आणि त्याबद्दल दावे प्रतिदावे देखील केले जात आहेत. असे असताना आता आमदार निलेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली असून येणाऱ्यांची लाईन खूप मोठी आहे, जे येणार त्यांचे स्वागतच करणार असल्याची प्रतिक्रिया निलेश राणे यांनी दिली आहे.
अशी चर्चा आहे. बघा, लाईन खूप मोठी आहे. अनेक लोक आहेत ज्यांना आमच्या शिवसेनेमध्ये येऊन संघटनेमध्ये काम करायचं आहे. अनेक लोक इच्छुक आहेत जे प्रभावित झाले सन्माननीय eknath shinde साहेबांच्या कामावर. अशा अनेक लोकांना आमच्या पक्ष संघटनेमध्ये काम करायचं आहे.
आम्ही कसं थांबवणार? आम्ही टप्प्याटप्प्याने घेतोय. आता जे येतील त्यांचं स्वागत आहे. नाही, मला त्या गोष्टीची मला माहिती नाही, असं काय असेल मला माहीत नाही, किंवा असं काय होतं आहे का नाही, असं काय ऑपरेशन होतं आहे का नाही रत्नागिरीमध्ये, असं पण मला माहीत नाही. मी तिकडचा डॉक्टर नाही, मी सिंधुदुर्गातला डॉक्टर आहे.
अतिक्रमणमुक्त मिरकरवाडा मत्स्य बंदरावर प्राधान्याने संरक्षण भिंत बांधण्याची कार्यवाही करावी. त्याचबरोबर मच्छीमारांसाठी निवारा शेड, गिअर शेड, प्रशासकीय कार्यालय, उपहारगृह, प्रसाधनगृह अशी विकास कामे करण्याच्या सूचना देतानाच साखरी नाटेसह अन्य सागरी किनाऱ्यांवर अतिक्रमण असल्यास ती हटवण्याबाबत नोटीस द्यावेत असे निर्देश मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी दिलेत. मत्स्य बंदर विकासाकरिता 39 कोटींचा विकास कामांचा आराखडा तयार करून यापुढे अतिक्रमण सहन केलं जाणार नाही, मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री nitesh rane यांनी ही माहिती दिली आहे.
आपला कारभार सरळ स्पष्ट आहे. आम्ही ज्यासाठी आहोत त्यासाठी आहे. मी माझ्या इथे काम करण्यासाठी आणि विकास करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी मला ही जबाबदारी दिली आहे आणि मी ह्या पुढे तेवढंच करणार, बाकी अजून कुठलाच विषय नाही. आणि कोण काय माझ्यावर तर दबाव टाकण्याचा विषयच राहत नाही, विषयच राहत नाहीतर मिरकरवाड्याचं डेमोलिशन थांबलं असतं, समजून जा. तर आम्ही काय कोणाच्या पोटावर लात मारत नाही, पण कोणाच्या जागेवर अतिक्रमण आम्ही सहन करणार नाही. ही भूमी ही हिंदू राष्ट्रामध्ये असलेली भूमी आहे, इथे आतून कोणाचा अधिकार नाही. हजरत मिरकरवाडा संदर्भात 39 कोटीची निधी खर्च करण्याचा नियोजनाचा आराखडा तयार करून आलेलो आहे. व्यवस्थित तुम्हाला तिथे होणारा विकास तुम्हाला अनुभवायला भेटेल.
एका हॉटेल मालकाने एका पर्यटकाला मारहाण केली आहे. त्याला शिस्त शिकवण्याची वेळ आली आहे. तो हिस्ट्री शीटर आहे. त्याचं हे पहिलं प्रकरण नसून त्याचं हे दुसरं किंवा तिसरं प्रकरण आहे. जर ऐकत नसतील तर पोलिसांकडून काही होत नसेल तर आम्ही ते काम हातात घेऊ असा इशारा निलेश राणे यांनी स्वतःच्या सरकारला दिला आहे.
मला असं वाटतं तक्रार झालेली आहे, पण संबंधित जे कोण तो मुसलमान आहे त्याला शिस्त शिकवायला आता गरज आलेली आहे, कारण का वारंवार तो हिस्ट्री शीटर आहे. मला वाटतं ते फॅमिली जी काय आहे दोघं तिघांची, आणि हे काय पहिलं प्रकरण नाही, दुसरं किंवा तिसरं प्रकरण आहे. आता ते जर मुसलमान असे ऐकत नसतील आणि पोलिसांकडून जर होणार नसेल काम, तर आम्ही हातात घेऊ ते काम.
मुंबई गोवा महामार्गावर अपघाताची मालिका सुरू असतानाच वीर रेल्वे स्टेशनच्या हद्दीमध्ये रिक्षा चालकाचा ताबा सुटल्याने रिक्षा 10 फूट खाली पडल्याने रिक्षामध्ये असलेले चौघे जण जखमी झालेत. यामध्ये रिक्षा चालक गंभीर जखमी झाल्याने महाड येथे खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन रिक्षा चालक आणि प्रवाशांना बाहेर काढले असून पुढील तपास मुंबई गोवा महामार्ग पोलीस करत आहेत.
जालन्यात वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलं असून वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील 9 आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर देखील तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे.
तिथून 500 मीटरवर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडून. तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे devendra fadnavis. आत्ता 4 पोरांना आत्महत्या केल्यात पोरा दिवशी, लाज वाटून दे तुला जरा. मी खानदानी मराठ्याचा आहे, अस्सल मराठ्यांचा आहे, मराठ्यांचे पोरं मारायला लागलेत. कसला तुला फक्त तू जर तुझ्या पोरीत वेगळा भेदभाव करतो आणि दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत वेगळा भेदभाव करतो, काय जरा तू प्रमुख आहेस. जर तू केशी मागे घेईन म्हणतो, किती जातीवादी असावं. तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला, तुला सन्मानानं बोललं पाहिजे त्या पदाला, त्या पदाला सन्मानानं बोललं पाहिजे. तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्तापर्यंत. केशी मागे घेईन म्हणून तू केशी उचकायला लागला. इकडे काय अधिकारी आणलेत, त्या अधिकाऱ्यांनी काय त्याला नाव कमायचे लय हाव लागली का काय त्याला? त्या अंबडचं कोण आहे देव, त्याला हाव लागली का काय? गरिबांच्या पोरं गुतून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली काय नाव कमावायची? बेट्या गरिबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमावायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळं केलं होती गट त्यांना कशा तरी तू बी गटशील. तुला वाटत असन आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे.
तिकीट काउंटरवरील कर्मचाऱ्यांना फक्त तिकिटावरील नमूद रक्कम घेण्याचा अधिकार असतो. ते प्रवाशांकडून कोणत्याही जादा रकमेची मागणी करू शकत नाहीत किंवा घेऊ शकत नाहीत. कल्याण रेल्वे स्थानकाच्या तिकीट काउंटरवर प्रवाशांकडून जादा पैसे वसूल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका तिकिटामागे तब्बल 30 रुपये अधिक घेण्यात आल्याचा आरोप प्रवाशांनी केला असून हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
नहीं, 30-30 एक्स्ट्रा कशाला घेतायत? तिकीट देखो, 30-30 रुपए एक्स्ट्रा क्यों ले रहे हो आप? हाँ, दो जन का हुआ, अभी इसका भी ले रहे हो. हाँ, 30-30 रुपए एक्स्ट्रा क्यों चार्ज कर रहे हो लोग से? एक्स्ट्रा चार्ज क्यों कर रहे हो? हाँ, क्यों मिस्टेक? दो जन का हो सकता है, तीन जन का हो सकता है. मिस्टेक एक ही बार होता है ना, बार बार कैसे होता है? मिस्टेक एक ही बार होता है ना, तो बार बार कैसे होता है मिस्टेक?
बार बार कहाँ हुआ?
इसको भी लिया, वो अभी गया, उससे भी लिया. हाँ, क्या मतलब इन लोग को चूतिया बना रहे हो क्या आप?
पनवेलमध्ये एका श्वानाला दुचाकीच्या मागे लोखंडी साखळीने बांधून चालवत नेत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर पाल फाउंडेशनच्या वतीने श्वानाला क्रूर वागणूक दिल्याप्रकरणी तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीनुसार अज्ञात इसमाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. श्वानाला दिलेल्या या वागणुकीसंदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या इसमाचा शोध पनवेल शहर पोलीस करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी महाराष्ट्रभर शिवसेनेच्या विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून पोलादपूर शिवसेना यांच्या वतीने उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पोलादपूर तालुक्यातील नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी ग्रामीण रुग्णालयात करण्यात आली. सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत हे शिबिर घेण्यात आले. जवळपास 40 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी उपस्थिती दाखवली. यावेळी रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, शिवसेना तालुका प्रमुख निलेश आहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, युवा सेनेचे सुशांत जगताप, वैद्यकीय अधीक्षक Pankaj Patil, doctor Puri, doctor Rajesh Salagre, doctor Bhalshankar, doctor Pranit Jagdale, doctor Aishwarya Rane, doctor Waghatkar आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून sindhudurg जिल्ह्यातील स्टोन आर्टिस्ट सुमन दाभोळकर यांनी वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे स्टोन आर्ट साकारून शुभेच्छा दिल्यात. नवी मुंबईत खासदारांच्या कार्यालयाचे लोकार्पण झाले. यावेळी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उपस्थिती लावली. नवी मुंबईतील लोकांना आपल्या अडचणी प्रश्न मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण झालाय. बाळासाहेबांनी जसं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध ठिकाणी विविध शाखांचे जाळे वाढवले होते, त्याचप्रमाणे खासदार कार्यालयाच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न नक्कीच सोडवण्यात येतील असे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटले आहे. शिवसेना ही लोकांचं काम करणारी, लोकांचे प्रश्न सोडवणारी संघटना आहे. यावर लोकांचा विश्वास आहे. शिवसेनेवर विश्वास असल्यामुळे इतर पक्षांचे पदाधिकारी शिवसेनेत येत आहेत. काँग्रेसमध्ये असणारे रमाकांत म्हात्रे, मंदाकिनी म्हात्रे, अनिकेत म्हात्रे यांनी देखील शिवसेनेच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला आहे.
खरं म्हणजे नव्या मुंबईतल्या नागरिकांना आपल्या समस्या, आपले प्रश्न मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला, एक जागा उपलब्ध झाली आणि त्यांच्या समस्या आणि प्रश्न त्या ठिकाणी ऐकून घेऊन खासदार त्याला न्याय देतील. त्यामुळे शेवटी बाळासाहेबांनी एकदा उद्घाटन केलं, आपण म्हणालात बाळासाहेबांनी कार्यालय असतील, शिवसेना शाखा असतील की न्याय मंदिरं, न्याय देण्यासाठी या ठिकाणी त्यांचं शाखांचं जाळं निर्माण केलं. आणि आज माझ्या हस्ते आज संपर्क कार्यालय झालंय. मला आनंद आहे की जनतेला न्याय देण्यासाठी, त्यांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी या कार्यालयाचा वापर होईल. आज ऐरोलीमध्ये रमाकांत म्हात्रे आणि त्यांच्या सौभाग्यवती माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव अनिकेत म्हात्रे यांनी प्रवेश केला आणि नगरसेविका आपल्या अनिता मानवतकर यांनी देखील प्रवेश केला आहे. खरं म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो काही ओघ आहे तो आपण वाढताना पाहतोय. लोकांचा विश्वास आहे की शिवसेना काम करणारी संघटना आहे, दिलेला शब्द पाळणारी आहे आणि रमाकांत म्हात्रे यांना प्रदीर्घ अनुभव, 34 वर्ष त्यांनी काँग्रेसमध्ये काम केले आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा या ठिकाणी शिवसेना वाढीला नक्की होईल.
रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे येथील श्री माघी गणेशोत्सव मंडळ पाडावेवाडी आयोजित तालुकास्तरीय 2 अंकी नाट्यस्पर्धेत कोतवडे पंचक्रोशी माजी विद्यार्थी संघाने सादर केलेल्या कढीपत्ता या नाटकाने प्रथम क्रमांकाचा मान पटकावताना वैयक्तिक 6 पारितोषिकं पटकावली आहेत. तर या स्पर्धेत नूतन बालमित्र बोरकर संगीत नाट्य मंडळ वरवडे यांच्या मी तर बुवा अर्धा शहाणा या नाटकाने द्वितीय आणि जुगाई देवी सुयोग कलामंच गावडे आंबेरे यांच्या गंध निशिगंधाचा उत्तेजनार्थ क्रमांक मिळाला आहे. मिरजोळे पाडावेवाडी येथील रंगमंचावर ही तालुकास्तरीय नाट्यस्पर्धा पार पडली. एकाहून एक सरस आणि दर्जेदार नाटकांमध्ये सहभाग आणि त्यातील बहारदार अभिनयाने रसिक वर्गाला सांस्कृतिक मेजवानी लाभली. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा रविवारी रात्री पार पडला. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मिरजोळे येथील युवा आणि सामाजिक कार्यकर्ते वैभव पाटील, माजी सरपंच गजानन गुरव, माजी उपसरपंच राहुल पवार, ग्रामपंचायत सदस्य विनायक गावकर, पूनम पाडावे, रंगकर्मी मनोहर वाडकर, पाडावेवाडी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाडावे, उपाध्यक्ष सुनाथ पाडावे, माजी ग्रामपंचायत सदस्य भिकाजी पाडावे, वाडीतील ज्येष्ठ काशीनाथ पाडावे, प्रकाश पाडावे आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील दादर येथील विठ्ठलाळी आणि परिवार विठाई पदयात्रा मंडळातर्फे शुक्रवारी दादर पेण ते कार्ले अशा मोठ्या थाटात पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करून पालखी कार्ले येथील आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी मार्गस्थ झाली आहे. उन्हातानाची पर्वा न करता केवळ आपल्या एकविरा आईच्या दर्शनासाठी मोठ्या भक्तिमय वातावरणात दादर येथील विठ्ठल आळी परिवार विठाई मित्रमंडळाकडून पदयात्रेच्या पहिल्या वर्षानिमित्त पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या पालखी सोहळ्याला दादर गावातून सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सुरुवात करण्यात आली. यामध्ये मंडळातील तसेच परिवारातील लहान मोठे तरुण, महिला, पुरुष मंडळी सहभागी होत आहेत. एकविरा देवीच्या नावाच्या जयघोषाने दादर पेण ते कार्ले मंदिर अशा मार्गे पायी पालखी काढण्यात आली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील श्री काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे या मंडळाच्या वतीने 35वी रत्नागिरी जिल्हा किशोर किशोरी अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा तुबा कदम महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे प्रमुख कार्यवाह नितीन बांद्रे, काळकाई कृपा हॉटेलचे मालक दीपक पाटणे, खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, श्री काळकाई देवस्थान माजी अध्यक्ष राजाभाऊ बैकर, भरणे ग्रामपंचायत माजी सरपंच तेजा बैकर, काळकाई देवस्थान अध्यक्ष महेश जगदाळे, भरणे ग्रामपंचायत सरपंच संतोष गोवळकर, तुबा कदम महाविद्यालयाचे प्राचार्य साळुंखे सर, भरणे ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, आत्माराम बैकर, सुकिवली ग्रामपंचायत सदस्य बळीराम निकम, शरद भोसले सर, जिल्हा पंचमंडळ प्रमुख सुधीर सावंत, सुभाष आंबेडे, दाजी राजगुरू, सुजित फागे, सुजित शिंदे, रवींद्र बैकर, दीपक बैकर, समत बुरोणकर, विकास गांधी, पांडुरंग विटमल, विजय फागे, संतोष शिंदे, समीर शिंदे, स्वप्नील बैकर, सूरज जाधव यांसह राकेश बैकर, विनायक फागे, विशाल फागे, विनय पाटील तसेच मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जय भवानी वाशी, वरसुआई वाशी आणि वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा अजिंक्यपद आणि प्रौढ गट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन वाशी वढाव रोड जवळील छत्रपती संभाजी महाराज मैदानावर करण्यात आले होते. यावेळी आमदार भरत गोगावले यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार भरत गोगावले यांनी स्पर्धेला उपस्थित राहून मार्गदर्शन केले, तसेच खेळाडूंना प्रोत्साहन देत कबड्डी खेळाचा आनंद लुटला.
मी नेहमी लोकांना सांगत आलेलो आहे, माणूस किती मोठा झाला तरी त्यांनी जमिनीवर चालायचं असतं. जो हवेत चालायला गेला तो पडला समजायचा. आम्ही सांगितलं, आम्ही आमदार असो, नामदार असो, मंत्री असो किंवा संत्री असो, परंतु आपण जमिनीवर चालायचं आणि सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवायचं आहे. आम्हाला शेठ बोलतात, असं कडा हातात आहे म्हणून कोणी देव जाऊ नका. मंडळी, मनाचा दिलदारपणा लागतो. काय सांगितलंय, घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, त्याला काय अर्थ नाही आहे. तुम्ही श्रीमंताच्या घरी गेला तर गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सगळं दाखवत बसतात आणि निघायच्या टायमाला बोलतात, अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. मला अर्धा तास तुझं घर दाखवतो, बायकोला दिसलो नाही मी घर बघतोय ते.
तुम्ही गरीबाच्या घरी जा, आपली माय माऊली लगेच बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, चहा ठेवणार. आमच्या ग्रामीण भागामध्ये उशिरा गेलो रात्री तर बोलणार थांबा आता, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी गेलो तर काय बोलणार, एवढ्या लवकर आलात घरी करा आणि मग जा. ही आत्मीयता असते. गरीबाचा आशीर्वाद हा मनापासून आणि हृदयापासून असतो.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.